मित्रांनो, walmik karadच्या पहिल्या पत्नी मंजली आपल्या सर्वांना माहीत आहेत. पहिल्या पत्नी मंजली कराड या सर्वांना माहीत आहेत, परंतु आता मित्रांनो ज्योती मंगल जाधव या नेमक्या कोण हा प्रश्न निर्माण होत आहे. या ज्योती मंगल जाधव यांची सुद्धा CID कडून चौकशी झालेली आहे. मित्रांनो, या ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेज रोडवर आलिशान प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, पर स्क्वेअर फूट 40,000 रुपये रेट असणाऱ्या या जागेमध्ये असणाऱ्या दोन ऑफिसची किंमत कोट्यावधी रुपयामध्ये आहे. आणि मित्रांनो, एवढा असा या दोघांचा काय संबंध आहे? walmik karad आणि ज्योती जाधव हे नेमकं काय प्रकरण आहे? मित्रांनो, हे प्रकरण अगदी मोजक्या शब्दामध्ये आणि सविस्तर तुम्हाला अगदी 2 मिनिटांमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीबद्दल सांगणारे अनेक व्हिडिओ किंवा न्यूज चॅनल्स तुम्हाला पाहायला भेटतील, परंतु यातील आतली गोष्ट किंवा आतली बातमी कोणीही सांगणार नाही, जी अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, ज्यावेळेस ज्योती मंगल जाधव यांची चौकशी झाली, त्या चौकशीसाठी आल्या आणि त्यावेळेस संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख तिथं त्या चौकशीच्या ठिकाणी हजर होते आणि त्यांनी त्यावेळेस काय म्हटलं ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची माहिती सर्वात पहिल्यांदा सुरेश धस यांनी त्यांच्या भाषणामधून दिली होती आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार 6व्या मजल्यावर मित्रांनो दोन ऑफिस आहेत, 611 बी आणि 610 सी, 54.51 चौरस मीटर आणि त्याची बाल्कनी वेगळी आणि खालचं दुसरं ऑफिस सुद्धा 45.71 चौरस मीटर आणि त्याची सुद्धा बाल्कनी वेगळी, पार्किंग वेगळी, असं हे आलिशान ऑफिस आणि पुण्यामधील सर्वात म्हणजे महागड्या जागेवर असं म्हटलं तरी हरकत नाही. मित्रांनो, वास्तविक याच्या मागचं मूळ गौड बंगाल समजून घ्या, म्हणजे तुमच्या प्रकरण लक्षात येईल. वरवरून beedला तुम्ही असं समजता की beed म्हणजे भुक्कड आहे, beedमध्ये काही नाही, beedमध्ये उद्योगधंदे नाही, तर beedमध्ये रोजगार नाही, beed जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे. परंतु याच beed जिल्ह्यामध्ये, याच beed जिल्ह्याकडे पुण्याला विकत घेण्याची ताकद आहे. लक्षात ठेवा, याच beed जिल्ह्याकडे पुणे विकत घेण्याची ताकद आहे, पुण्याला विकत घेण्याची ताकद आहे. मित्रांनो, ही कॉमेंट ऐकून मी एका कॉमेंटच्या आधारे म्हणत आहे, ही कॉमेंट ऐकून मला हसू आलं, परंतु त्याने जे लॉजिक दिलं ते अत्यंत महत्त्वाचं आहे. इतक्या वाळूचा उपसा होतो, इतक्या बेकायदेशीर, रोज 100 कोटी. आता प्रशासनाने याचा तपास करावा. सुरेश धसनी यांनी सुद्धा आरोप केलेला आहे. रोज हजारो हायवा चालतात आणि संपूर्ण वाळू उपसा हा अवैध आहे. सरकारला दाखवण्यापुरतं टेंडर होतं आणि मित्रांनो बाकी सगळा अवैध वाळू उपसा होतो. म्हणजे हा सरकारचा पैसा म्हणजे सामान्य जनतेचा पैसा मित्रांनो, ही ठराविक टोळी, हे ठराविक सराईत गुन्हेगार श्रीमंत होत आहेत, अतिश्रीमंत होत आहेत आणि अवैध मार्गाने इतका अति पैसा आल्यानंतर तो पैसा अशा वेगवेगळ्या प्रॉपर्टीमध्ये, केवळ पुण्यामध्येच नाही, अगदी विदेशामध्ये सुद्धा प्रॉपर्टी आहे आणि त्याची सुद्धा चौकशी सुरू आहे. आणि मित्रांनो, हे खूप भयानक आहे. ठीक आहे, असे घोटाळा करणारे अनेक लोक या देशामध्ये आहेत, परंतु मित्रांनो, याद्वारे जर तुम्ही सामान्य लोकांचे संसार उद्ध्वस्त करत असाल, मी पहिल्यापासून एक गोष्ट वारंवार सांगत आहे की तुम्ही काही करा जीवनात, आता भ्रष्टाचार करणं हे अत्यंत चुकीचं आहे, परंतु सरकारच भ्रष्ट आहे, त्यामुळे त्याला कोणी कंट्रोल करू शकत नाही. परंतु किमान किमान सर्वसामान्य जे लोक आहेत त्यांच्या अन्नामध्ये माती कालू नका. किमान जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्या पोटावर मारू नका, त्यांच्या पाठीवर मारू नका, त्यांचे खून करू नका, त्यांना जगू द्या, एखाद्या आईचं पोरग पोरकं करू नका. किमान ही मागणी आहे या गुंडांकडून, या सराईत गुन्हेगारांकडून, या सरकारकडून किमान या अपेक्षा आहेत आणि या अपेक्षा मात्र पूर्ण होताना दिसत नाहीत आणि त्याचाच बळी म्हणजे संतोष देशमुख आहे. आणि मित्रांनो, या ज्योती मंगल जाधव कोण आहे तेथे जाऊन वार्तांकन एबीपी माझावाने केलेलं आहे, महाराष्ट्र टाइम्सने केलेलं आहे. खरं तर शोध पत्रकारिता नावाचा जो प्रकार आहे तो आपल्या मीडियामधून हरवून गेलेला आहे. आतापर्यंत जे सुरेश धस यांनी सांगितलं किंवा अन्य कोणी सांगितलं, खरं तर हे मीडियाने स्वतः सांगायला हवं होतं, मीडियाने हे खणून काढायला हवं होतं, मीडियाने हे शोधून काढायला हवं होतं. महाराष्ट्रातील या सगळ्या राजकारण्यांना, त्यांच्या बगलबच्चांना, त्यांच्या नावाखाली उभा राहिलेल्या गुन्हेगारांना उघडं नागडं करण्याचं काम या मीडियाने करायला हवं, परंतु ते होताना दिसत नाही. आणि सर्वजण सुरेश धस फक्त यांनी सांगितलेले ते फ्लॅट दाखवत आहेत, ज्योती मंगल जाधव यांचं नाव सांगत आहेत, परंतु या ज्योती मंगल जाधव नेमक्या कोण ते मात्र कोणीही सांगत नाही. त्यांचा फक्त पत्ता सांगत आहेत. त्यांचं वय 37 वर्षे वय आहे. आणि मित्रांनो, ज्यावेळेस walmik karad फरार होता त्यावेळेस तो पुण्यामध्ये ज्योती मंगल जाधव यांच्या फ्लॅटवर थांबला होता अशी माहिती आहे. म्हणजे या त्यांच्या किमान किमान walmik कराडच्या दुसऱ्या पत्नी आहेत का याबाबत सुद्धा मीडियाने ठामपणे सांगितलं नसलं तरी संतोष देशमुख यांचे बंधू, तुम्हाला अगोदर उल्लेख केला होता, संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी सांगितलं की त्यांच्या दुसऱ्या पत्नी ज्योती जाधव यांची चौकशी सुरू आहे. आता मित्रांनो, मीडियाने हे आतापर्यंत पूर्णपणे डिटेल बाहेर काढायला हवं होतं, परंतु ते काढलेलं नाही. आपणाकडे जर काही माहिती असेल तर ती कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.